नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुमच्यासोबत मी आज एकदम छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही चिकनचा जो खर्डा आहे तो नेहमी खाल्लेला असेल, पण मी तुम्हाला आज वांग्याचा खर्डा कसा करायचा त्याची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वांग्याचा खर्डा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, खोबरं जे आहे ते म्हणजे अर्ध्या वाटेल थोडं कमी असं मी खोबरं घेतलेलं आहे. तव्यावर मस्त तेल टाकून भाजून घ्यायचं आहे लालसर. त्यानंतर ते भाजलं की आपण डायरेक्ट आता मिक्सरच्या भांड्यात काढायचं, जास्त भांडे नाही भरवायची, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढायचं, कारण ते आपल्याला त्याच्यानंतर पेस्ट करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं लसणाच्या सात आठ पाकळ्या घ्यायच्या आहे, थोडंसं आलं घ्यायचं आहे तुकडे करून, तेही नॉर्मल असं भाजून घ्यायचं, एकदम नॉर्मल, जास्तही नाही. त्यानंतर सात आठ मिरच्या घ्यायच्या आहे, मिरच्या तिखट आहे थोडं कमी घेतलं तरी चालतील, त्याही भाजून घ्यायच्या आहे मस्त. थोडंसं तेल घालायचं त्याला पण, म्हणजे छान व्यवस्थित तापलं जातं. तर ते पण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, लसूण, आलं आणि मिरच्या. त्यानंतर ते भाजलं की तेही आपल्याला त्याच भांड्यात, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात आपण खोबरं काढलेलं आणि त्याच भांड्यात आपल्याला काढायचं आहे. जास्त म्हणजे भांडी काय आपण भरवणार नाही आहोत. त्यानंतर तीळ घेतलेला आहे मी एक ते दीड चम्मच, त्यानंतर त्यात थोडेसे जिरे घातलेले आहे, ते सुद्धा मी थोडंसं भाजून घेते, कारण भाजल्यानंतर त्या छान चव लागते त्याची. त्याच्यानंतर थोडंसं नॉर्मल भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त भाजलं, तेल घातल्यामध्ये तर तुम्हाला लगेच लालच दिसतंय, पण ते थोडंसं अजून भाजलं की अजून छान होणार. ते पण आपल्याला आता पूर्णपणे त्याच भांड्यात काढायचं आहे, कारण आपल्याला याची सर्व पेस्ट करायची, त्यात कोथिंबीर घालायची आहे तेवढी मोठी, कारण आपण याचा खर्डा बनवणार बनवणार आहोत. आणि खर्डा जो आहे तो ग्रीन कलरमध्येच असतो, त्याच्यामुळे आपण कोथिंबीर खूप सारी घालायची आहे. त्यानंतर ते दळून घ्यायचं आहे, ती बाजूला ठेवायचं आहे दळून. आणि त्यानंतर मी वांगी घेतली आहे, वांगीचे आहे चार चार अशा लांब लांब फोडी करून घ्यायच्या आहे. तुम्हाला बारीक वाटलं तुम्ही बारीक केला तरी चालतील. त्यानंतर काय करायचं आहे, कढईत तेल घालायचं आहे आणि कढईमध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. मस्त असा उभा कांदा जो आहे थोडासा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि मस्त परतवायचा आहे कांदा आपल्या, त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित परतून कांदा भरपूर असा परतून परतून शिजून घ्यायचा आहे, कच्चा नाही राहू द्यायचा कांदा, मस्त परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे. तर माझा हातात ताजा ताजा कढीपत्ता, त्याच्यावर मी भरपूर सारे पानं घातलेले आहे. मला कढीपत्ता फार आवडतो घालायला भाज्यामध्ये, त्याच्यामुळे मी जास्तच पानं घातलेली आहे आणि खरड्यामध्ये छान दिसतं. आणि जे आपण वाटण बनवलेलं होतं ते पण दळून घेतलेलं आहे. सॉरी, तो व्हिडिओने दाखवत आला दळल्यानंतरचा, पण तो दळून घेतलेला आहे आणि ते पेस्ट पूर्णपणे मी याच्यात घातलेली आहे आणि ती पण पूर्ण आपल्याला परतून घ्यायची आहे. तेल घालून मस्त परतून घ्यायची आहे आपल्याला. एकदम मस्त असा आपला हा खर्डा होणार आहे, तुम्ही आवर्जून करून बघा. परतून झाला का त्याच्यामध्ये मस्त वांगी घालायची आहे चिरलेली आणि मस्त मीठ घालायचं आहे. जेवढी वांग्यांना शिजायला लागतं तेवढं मीठ घालून मस्त सर्व मिक्स करायचं. नेहमी नेहमी त्याच टाईपची वांग्याची भाजी करण्यापेक्षा असं काहीतरी नवीन पद्धतीची तुम्ही वांग्याची भाजी करून बघा, खूप छान लागते. मस्त झाकण ठेवायचं आहे आणि मस्त पहिले थोडा वेळ वाफ काढून घ्यायची आहे एक, आणि त्यानंतर मस्त परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण दळलेलं होतं त्यात पाणी घालायचं आहे त्या भांड्यात आणि तेच पाणी आपल्याला याच्यात शिजायला घालायचं आहे. ते पाण्या भांड्याला भरपूर काही लटकलेलं असतं, त्याच्यामध्ये त्यात पाणी घालून पहिले ते पाणी घालायचं त्यानंतर अजून वाटलं पाणी कमी वाटते तर मग आणखी मी त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपल्या वांगी पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहे. आणि जास्तही नका घालू का ते पातळ होईल, थोडंसं जि शिजायला जेवढं लागेल तेवढंच पाणी घालून घ्या. वांग्यांना जेवढं पाणी लागेल शिजायला तेवढंच घाला. तर मस्त झाकण ठेवून मस्त शिजवून द्यायचे आहे. आता आपल्याला अधूनमधून थोडंसं झाकण काढून असं हलवून घ्यायचं, जेणेकरून पाणी आटून ते लागायला नको खाली त्याच्यामुळे. आणि चेक करत राहा की वांगी शिजली का नाही. तर मस्त असे आपल्याला वांगी झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचे आहे, अधूनमधून ते हलवत राहायचे आहे. तरी आपल्या अजून वांगी मी दोन वेळेस चेक केलं, वांगी काही शिजलेली नव्हती. आणि अशा पद्धतीने झाकण ठेवून जर शिजवलं ना तर खूप एक अप्रतिम लागतं. तर मस्त अशी शिजवून घेतलेली आहे वांगी मी, तुम्ही बघू शकता झाकण ठेवून मस्त आता आपली म्हणजे बऱ्यापैकी पाणीही आटलेलं आहे, त्यातला आपला खर्डा हा मस्त तयार आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त गरम गरम भाकरी असेल तर अतिशय उत्तम, आणि जर भाकरी नसेल तर पोळीबरोबर नक्की एन्जॉय करा. Thank you.